हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? तर मी Ashwini तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गणपती बाप्पाचे आगमन झालेले आहे आणि मी बनवणार आहे त्यांच्या आवडीचे उकडीचे मोदक, तांदळाचे बनवणार आहे मी. इथे मी घेतला आहे मोठा नारळ जो की खवून घेतला आहे आणि इथे घेतलं आहे मी तांदळाचे पीठ, इथे तूप घेतलं आहे, ड्रायफ्रूट्स घेतले आहे म्हणजे काजू बदाम, 4 वेलची घेतले आहेत मी, केशर घेतले आहे, त्यानंतर गूळ घेतला आहे. इथे मी जे तांदळाचं पीठ आहे ते उकडीच्या मोदकांचंच घेतलं आहे स्पेशल, तर तुम्ही तेच वापरा. त्यानंतर इथे मी खसखस घेतले आहेत. तर एका कढईमध्ये आपण जे खोबरं, गूळ, सगळे ड्रायफ्रूट्स असतात ते चांगलं भाजून घेऊया. तर इथे मी ॲड केलं आहे तूप एका कढईत. तर तूप आपल्याला चांगलं मेल्ट करून घ्यायचं आहे. तूप मेल्ट झाल्यानंतर म्हणजे गॅस आपल्याला लोच ठेवायचा आहे, नाहीतर तूप असं जळणार. तर याच्यानंतर मी इथे टाकलेत काजू बदाम म्हणजे ड्रायफ्रूट. तर आपल्याला जास्त त्यांना परतवायचे नाही आहेत, हलकंच थोडंसं ब्राउनिश होऊ द्यायचं आहे आणि लगेचच आपल्याला हे खोबरं टाकायचं आहे, ओलं खोबरं. तर हे बघा, आपल्याला हे चांगलं हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे गूळ. हा गूळ आपण आधी यांना मळून घेतलं तरी चालेल, म्हणजे खोबऱ्यामध्ये खोबरं आणि गूळ आपण असं पीठ मिक्स करतो तसं मिक्स केलं तरी चालेल आधी, पण मी ते वेगवेगळं केलं आहे, म्हणजे आधी खोबरं टाकलं आहे आणि नंतर गूळ टाकला आहे. तर हलवून घेतल्यानंतर यात मी खसखस ॲड केली आहे. तर आपल्याला बघा हे खसखस टाकल्यानंतर चांगलं हे मिश्रण हलवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये असं जे गूळ असतो तो फोडून घ्यायचा आपल्याला. त्यानंतर आपल्याला इथे टाकायचे आहे वेलची पावडर. तर गूळ फोडण्यासाठी हे बघा मी असं असं मध्ये मध्ये टॅप करते आहे. त्यानंतर हे बघा आपल्याला वेलची पावडर टाकायची आहे. ही मी घरीच खलबत्त्यात कुटून घेतली आहे, तुम्ही रेडीमेडही टाकू शकतात, पण रेडीमेडने जास्त अशी फ्लेवर येत नाही तो इलायचीचा, म्हणून मी ह्या विलायची घरीच कुटून असं टाकले, छान फ्लेवर येतो. त्यानंतर बघा परत आपल्याला हे मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे.
हलवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये गूळ असं मेल्ट होईल याची काळजी घ्यायची आहे. तर इथे बघा, अशा प्रकारे हे मिश्रण आपल्याला करायचं आहे. गूळ सगळा या खोबऱ्यामध्ये ॲब्झॉर्ब झालेला आहे. तर बघा, ब्राउनिश रंग आलेला आहे. तर इथे आपलं हे मिश्रण रेडी झालेलं आहे मोदकांच्या सारणासाठी. गॅस बंद करायचा आहे. तर हे मी सारण एका ताटात घेतलं आहे थंड करण्यासाठी. तर इथे बघू शकता. त्यानंतर आपल्याला मोदकांची उकड काढायची आहे. इथे मी कपभर पाणी घेतलं आहे, एक चिमूटभर मीठ टाकलं आहे. आपण आधी एक ग्लास पाणी उकळून घ्यायचं आहे. अर्धं पाणी तुम्ही काढून घेऊ शकता. म्हणजे कसं आपण उकड काढल्यानंतर एक्स्ट्राचं जे पाणी असतं ते होणार नाही. तर इथे मी थोडीशी साखर टाकली आहे, पिठी साखर, आणि हे तूप टाकलं आहे, जेणेकरून आपलं जे पीठ असतं ते असं अळणं अळणं लागू नये म्हणून. आणि इथे थोडंसं मी दूधही ॲड केलं आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. हे बघा, चांगलं ढवळून घ्यायचं आहे आणि असं उकळी आल्यानंतर हळूहळू आपल्याला हे पीठ टाकायचं आहे. हे बघा, दाखवते मी तुम्हाला, असं टाकायचं आहे हळूहळू. आपल्याला फेटून घ्यायचं आहे चांगलं. जर तुम्ही गहू आणि तांदूळाचे पापड करत असाल तर तुम्हाला ते टेक्स्चर कळेल, तसंच आपल्याला टेक्स्चर ठेवायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने. याच्यामध्ये आता पाणी टाकायचं नाही आहे, वरतून आपण पाणी टाकून मळून घेऊ नंतर. तर हे बघा, असं करायचं आहे. त्यानंतर मी गॅस बंद करून हे 10 मिनिटासाठी आता हे झाकून घेणार आहे. गॅस बंद केला आहे मी आणि इथे मी आता हे झाकून घेतलं आहे. त्यानंतर 10 मिनिटानंतर बघा, हे पीठ काढलेलं आहे, गरम आहे. ते एका ग्लासच्या साहाय्याने किंवा वाटीच्या साहाय्याने आपल्याला अशा ज्या गाठी असतात त्या फोडून घ्यायच्या आहे. व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. आपल्या चॅनलवर तळणीचे मोदकाचाही व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तर प्लीज तुम्ही तोही बघा आणि कमेंट करून सांगा कसं झालेलं आहे. तर इथे बघा, असं एकजीव करून घ्यायचं आहे मिश्रण. थोडं गरम आहे त्यामुळे मी हे ग्लासच्या साहाय्याने, पण ते ग्लासच्या साहाय्यानेच मॅश करायचं आहे. तर हे बघा, सगळं एकजीव झाल्यानंतर थोडंसं गरम कोमट पाणी लावायचं आहे आपल्या हाताला आणि व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. हे बघा, कोमट पाणी लावायचं आहे आणि असं एकजीव करून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला जास्त घट्टही मळायचं नाही आणि जास्त पातळही मळायचं नाही आहे. तर हे बघा, परत एकदा मी पाणी लावलं आहे हाताला गरम आणि चांगल्या प्रकारे हे मिश्रण एकजीव करून घेतलं आहे आणि त्यानंतर टाकलं आहे ते ओला कापड, सुती कापड, थोडासा नॉर्मल.
आणि चला आता आपण मोदकांना सुरुवात करूया. इथे मी तुम्हाला दोन प्रकारच्या पद्धतीने मोदक कसे करायचे ते शिकवणार आहे. म्हणजे एक कळी पाडून आपण शिकवणार आहोत आणि एक दुसरं चमच्याच्या साहाय्याने कळ्या कशा पाडता येईल, जेणेकरून तुम्ही जर नवीन असाल, तुम्हाला कळ्या पाडता येत नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ बघा कशा पद्धतीने मी कळ्या पाडल्या आहेत आणि फुलंही कसं मी सोप्या आणि साध्या पद्धतीने केलेलं आहे ते बघा. तर सर्वप्रथम आपल्याला पीठ घ्यायचं आहे, थोडं तूप लावायचं आहे आणि हे बघा आपण जसं पुरणाच्या पोळीला जसं सारण भरतो त्याच आकाराची आपल्याला वाटी करायची आहे. साईडला असं आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत एक एक करून छान अशा. थोडं थोडं आपल्याला तूपही लावायचं हाताला, जेणेकरून पीठ चिपकणार नाही, नाहीतर तुम्ही कोमट पाणीही वापरू शकता. यात सारण व्यवस्थित भरायचं आहे, थोडं टॅप करायचं आहे आणि साईडने हलक्या हलक्या हाताने असं प्रेस करून आपल्याला हा मोदक तयार करायचा आहे. हे बघा एका हाताने आणि वरच्या बाजूने आपल्याला हा मोदकाच्या असं वरतून आकार द्यायचा आहे. तर हे बघू शकता. आणि हे साईडच्या कळ्या असतात ना, ते आपल्याला असं थोडंसं खेचून घ्यायचं आहे. तर इथे बघा असं आपल्याला फुलाचा आकार करायचा आहे. तेच तेच मोदक आपल्याला आकाराचे चांगले वाटत नसेल तर असं नक्की करून बघा. तर मी आता दुसरी पद्धत दाखवते तुम्हाला विदाऊट कळ्या पाडण्याची. तर परत एकदा पीठ घेऊन इथे बघा मी आधी कळ्या पाडल्या नाहीत, डायरेक्टली सारण भरते. सारण भरल्यानंतर डायरेक्टली आपल्याला असा हा मोदक करायचा आहे. हे बघा एकही कळी पाडलेली नाही आहे मी इथे. सारण भरून डायरेक्टली पीठ असं मोदकाच्या आकाराचं बनवते आहे. तर इथे बघा मोदकाच्या आकाराचं बनवलं आहे. एक्स्ट्राचं पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा त्यानंतर आपल्याला एक चमच्याच्या साहाय्याने, चमचा जास्त चरका नसावा म्हणजे त्याला धार नसावी. तर हे बघा एक एक करून असं हे प्रेस करते आहे मी. अलगद स्मूथली करायचं आहे, जोरात नाही करायचं, हलक्या हाताने आपल्याला अशा ह्या कळ्या पाडायच्या आहेत. तर इथे बघू शकता किती सुंदर अशा कळ्या पाडलेल्या आहेत, जास्त मेहनत न घेता. त्यानंतर बघा या कळ्या आपल्याला अशा ओढून घ्यायच्या आहेत, हळूहळू प्रेस करायचे आपल्याला. बघा ओढून घ्यायचं आहे पीठ.
अशा पद्धतीने. तर हा बघा किती सुंदर आपला मोदक झालेला आहे, ते बघू शकता. अशा पद्धतीने तुम्ही मोदक एकदा नक्की करून बघा. त्यानंतर वरती जो दांडा असतो त्यावर मी केशर लावते आहे. तर हे बघा केशर लावलं आहे आणि आता याला मी स्टीम करते, म्हणजे वाफवून घेते. खाली मी केळीचं पान घेतलं होतं, तुमच्याकडे असेल तर घ्या, नाहीतर तुम्ही विदाऊट केळीच्या पानाचंही करू शकता. तर मी झाकण ठेवलं आहे. तर 10 मिनिटांनी आपले मोदक असे रेडी झालेले आहेत. इथे बघू शकता तुम्ही वाफ निघते, खमंग असा वास सुटलेला होता. तर इथे आपले मोदक हे रेडी झालेले आहेत, किती सुंदर दिसत आहेत ना. तर मी यांना एका प्लेटमध्ये सर्व करते. हा नैवेद्य तुम्ही गणपती बाप्पाला दाखवू शकता, म्हणजे दाखवायचा आहे. गणपती बाप्पांनाही खूप आवडेल. मीही आमच्या शेजारच्या गणपतीला हा नैवेद्य दाखवला होता. हरतालिकेचा व्हिडिओ बघा, तिथेही मी हा सेट दाखवलेला आहे. तर बघा किती छान इथे त्यांनी मकर घेतलेला होता. त्यानंतर मी माझ्या मुलीला सांगितलं की देवबाप्पांना नैवेद्य दाखव. किती सुंदर दिसतोय ना. तर माझ्या मुलीने पाणी फिरवलं मोदकांना प्लेटला आणि ते देवाला अर्पण केलं अशा पद्धतीने. तर त्यानंतर मी एक मोदक घेतला, मस्त मोदकावर ताव मारला. बघा इथे मी थोडंसं साजूक तूप टाकलं. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला आजची मोदक रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हेल्दी राहा. Okay, bye.